मुशेतला पुराचे पाणी नागरिकांच्या घरात शिरल्याचा आरोप, मात्र पूर ओसरला आणि आरोप घसरला. मुशेत ग्रामस्थांचे नंतर घुमजाव, नेमकं कारण काय? अलिबाग तालुक्यातील मुशेत येथील नदीला सोमवारी पहाटे पूर आला होता. नदीवर बांधलेल्या बंधाऱ्यामुळे व परिसरात केलेल्या भरावामुळे आणि पाण्याची नैसर्गिक वाट विकासकाने बंद केल्यामुळे पाणी गावामध्ये शिरल्याचा आरोप काही ग्रामस्थांनी सोमवारी पत्रकारांकडे केला होता. मात्र दुसऱ्याच दिवशी या ग्रामस्थांनी घूमजाव करीत आम्ही दिलेल्या प्रतिक्रिया परत घेत आहोत. पडलेल्या ढगफुटी सदृश्य मुसळधार पावसामुळे गावात पुराचे पाणी आल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आले. त्यावर मुशेत येथील सामाजिक कार्यकर्ते जगदीश सावंत यांनी माहिती देताना सोमवारी पहाटे मुशेत गावात आलेल्या पुराचे पाणी हे गावाच्या दक्षिणेला यू ट्रॉपिकाना हॉटेलच्या तब्बल पन्नास खोल्यांचे मोठ्या प्रमाणात बांधकाम असल्याने त्यांनी पलीकडच्या बाजूला नाल्याद्वारे जाणाऱ्या पाण्याची वाट भराव करून बंद करत हे पाणी या मुशेत नदीला सोडल्यानेच नदीला आलेल्या पुराचे पाणी मुशेत गावात शिरले. तसेच मुशेतला नदीच्या परिसरात भराव केल्यामुळेच पुराचे पाणी गावात आलेले नसून आम्ही आमच्या भरावाच्या बाजूने पाणी जाण्याचा मार्ग काढलेला आहे. त्यामुळे काही स्थानिक ग्रामस्थांनी केलेले आरोप हे चुकीचे, बिनबुडाचे व अनावधानाने केलेले असल्याचे श्री सावंत यांनी आपली प्रतिक्रिया देताना म्हटले आहे. शिवाय ही प्रतिक्रिया सावंत यांची आहे, यांचा पत्रकार आणि न्यूज चॅनलचा काहीही संबंध नसून याला प्रतिनिधी किंवा न्यूज चॅनल जबाबदार नाही.
अडीच वाजता कुठे गेलो होतो, ते आले, आल्यानंतर बघितलं ते तर सर्व पाणी जमलं होतं. पाणी जमलं होतं ते पाणी जमल्याचं कारण का, ही पहिली इथं भराव वगैरे काहीच नव्हतं. शेती होती, शेती लावती शेती होती. त्यावेळी कधीच आमच्या आयुष्यात म्हणजे आम्ही जितकं बघितले, आम्ही लहानाच्या वेळी कधी आमच्या पायरीला किंवा घराला पाणी लागलं नव्हतं. पण हे भराव हे जे काही त्याचं काम आहे, जे काही परिस्थिती आहे, त्या परिस्थितीमुळे हा पाणी आडल्यामुळे हा पाणी पलीकडच्या साईड साईडला गेला. जिथं आमची शेती आहे तिथं गेला. तिथं गेल्यानंतर आमची दोन जनावरं तर बांधली होती, त्यातली एक जनावर आमचा कसं तरी आम्ही सोडवला. दुसरा जनावर आमचा सहा महिन्याची गाभणी म्हैस होती, ती मेलेली आहे. आता त्याचं काय करायचं काय नाही करायचं ते प्रशासन जे जे का असतील ते त्याही त्या त्याची दखल घ्यावी, ही आमची विनंती आहे त्यांच्याशी. कालचा जो प्रकरण झालेला आहे, जे म्हैस गेलेली आहे भरावाच्या कारणास्तव गेलेली आहे असं काय स्टेटमेंट आलेली असेल, माझ्याकडून माझ्याकडून ती चुकीची स्टेटमेंट गेलेली आहे. तर त्यासाठी ती म्हैस ह्या भरावाच्या कारणामुळे गेलेली नाही. म्हैस माझी पुराच्या पाण्यामुळे गेली आणि पूर मा म्हैस माझी त्या साईडला होती, ह्या साईडचं काहीच घेणं देणं नाही. आणि दुसरी गोष्ट, ते दरवर्षीप्रमाणे पाणी दरवर्षी पुराचा येतोच, यंदा जास्ती आल्यामुळं ते काय चुकून निघालं, सगळं भरावाच्या मुलं असं काय निघालं असेल, पण ते नाही. पाणी फक्त गेल्या वर्षा दुस दोन वर्षापूर्वीपेक्षा जास्ती आलेलं आहे, त्यासाठी आम्ही ही स्टेटमेंट दिली होती.
आज आमच्या गावात पूर आल्यामुळे आमच्या गावात ग्रामस्थ नजीर सय्यद, मकबूल सय्यद यांच्या घराजवळ पाणी आलेला होता आणि त्या ह्या भरावाच्या मुळे, कारण की पूर्वी हा भराव नव्हता, इथं पूर्ण शेती होती, पण ह्या भरावामुळे आमच्या मोहल्ल्यातील दोन घरं पाण्यात बुडलेली होती. त्यानुसार आमच्या शेतावर भावाची म्हैस पण वाहून गेलेली आहे, ती मेली आहे. याचा कारणीभूत हा भराववालाच आहे. ज्यांनी भराव केलाय त्याचा आम्हाला काही नाव माहिती नाही, कोणी केलाय काय केलाय ते ते तुम्ही बघू शकता. कालची स्टेटमेंट अशी होती का मी एक शब्द म्हणजे चुकीचा बोललो का घर बुडलेले होते. घर बुडलेलं नसून घराच्या पायरीला पाणी लागलेला होता, एवढंच झालेलं होता. पण न्यूजवर घर पूर्ण बुडलेले, पण बुडलेले नव्हते घर.
जे परवा जे प्रकार इथे घडला, पाणी या नदीच्या इथून इकडे या साईडला सांड झाला नाही, तर त्याला कारणीभूत पहिलाच महत्त्वाचा म्हणजे यू ट्रॉ ट्रॉपिकानाच्या इथे जी बिल्डिंग बांधलेली आहे पन्नास मधली पन्नास रूमची, तो तो पाणी जाणारा सगळा पाणी तो आमच्या या नदीला डायव्हर्ट केलेला आहे. तो पाण्याचे मार्ग त्यांनी बदललेले आहेत, त्याच्यामुळे हा पाण्यात इथे वाढ झाली आणि वाढ झाली तरीसुद्धा आम्ही त्या तिथे यंदा काम न करता भरावाचा हे थांबवलेलं आहे. तिथे आम्ही डायव्हर्शनसाठी गटाराची योजना केलेली आहे, तर ती गटाराची योजना ते यंदा आम्ही अंदाज घेणार, त्याप्रमाणे गटाराची वाढवायची आणखी का काय करायचं ते ठरवलेलं आहे. तर हे जे पूर आला आहे आणि हे आला आहे, तर पाण्याचा मार्ग जे वाढलेला आहे तो आमच्या ह्या भरावामुळे का याच्यामुळे नाही, तो यू ट्रॉपिकानाच्या ट्रॉपिकाना आहे, त्यांनी जे पन्नासमधली बिल्डिंग मारली तिथं जो भराव केला आहे, कंपाऊंड पण केलेला आहे, तो पाणी आणला तो पाणी सगळा डायव्हर्ट होऊन आमच्या नदीला आणि आमच्या जाधवपाडा आणि भंडारपाडा या गावाला त्याचा पाण्याचा मारा बसलेला आहे. तर त्याचा पूर्ण त्याचा हे चौकशी व्हावी ट्रॉपिकानाची. जो इथे पाण्याचा पुराचा प्रसंग झाला तर यू ट्रॉपिकानावाल्यांची आता हे बंगले बिल्डिंग बांधलेली आहे पन्नास रूमची, त्याला पूर्ण किटाळ घातलेला आहे. तो त्या किटाळाने पाणी सगळा तो त्या हाजी कसम त्या त्या साईडला जाणारा मार्ग आहे तो सगळा बंद करून तो पाणी सगळा ह्या मार्गे जाधवपाडा आणि लोहारपाडा या दिशेला घुसल्यामुळे घुसल्यामुळे पाण्याचा ओघ वाढला आणि पाण्याची लेवल वाढली, त्याच्यामुळे आमच्या गावच्या अतोनात नुकसान झालेलं आहे. काय तर ते त्याची पाहणी करावी. आम्ही तलाठी ऑफिसला त्याची अर्ज पण करत आहोत आणि त्याची माहिती देत आहोत. हा, ह्या भरावाचा आणि ह्या पुराचा तर काही संबंध नाही आणि जर काही आढळला तर त्याच्यावर आम्ही त्याच्यावर तरतूद करणार आहोत, पण ह्या भरावाचा आणि पुराचा काही संबंध नाही.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अब्दुल सोगावकर, अलिबाग. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.